बघा, छोले भाजले, पसारा आहे, इग्नोर करा. हे बस छोले भाजले आणि हे बघा, अम, शेवग्याची आणि डाळ भाजी केली. हे पट पीठ मळून ठेवलं आणि हे पा हे हे भात केला. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा. बाहेरचा दाखवते. हे बघा, पाणी आणलं. हे बघा आमची डॉग, आमचा डॉग कसा आहे. आमचा डॉग खूप छान आहे. बेला आहे तिचं नाव. आणि हे आमची सासूबाई आहे. यांना पॅरालिस अटॅक झालेला आहे, तरी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. जाग्यावरच सगळं हागणं मुतणं आहे. आमच्या बाहेरचा परिसर बघा कसा आहे तर बघा किती छान आहे. बघा सूर्यदेव कसा निघाला आहे छानपैकी. हे बघा कसलं धुकं पडलेलं आहे. बघा बघा कसलं धुकं आहे. हे बघा, हे बघा कुत्र्याचं आम्ही आमच्या डॉगीला घर केलं छोटंसं. आमची डॉगी खूप छान आहे आणि रात्रभर भुकत राहते. हे बघा आमची सासूबाई, सासूबाईची खूप तब्येत खराब आहे हो. जाग्यावर हागणं मुतणं आहे, सगळं मला करावं लागते. प्लीज सपोर्ट करा. आणि मला माझ्या घरासमोरचा सगळा परिसर तुम्हाला दाखवलाच आहे. सगळ्या इकडं मातीच माती आहे, तरी पण आम्ही राहतो इथं. बघा कसं आहे तर. बघा किती मिनटं झाले तर नाही दिसत आहे मला. थांबा जरा, टाईम नाही लावलेला आहे.